सर्वांनी यावेळी राजभाऊंना सगळ्यांनी साथ द्यावी, पूर्ण टीम चांगल्या मतांनी निवडून यावी हीच गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे. पुढचं गोष्ट, जलजीवन मिशनचं पण काम सुरू झालेलं आहे. जेवढी सगळी गावं आत्तापर्यंत 20 वर्षात 25 वर्षात गावात कामं न झालेली सगळी राजूभाऊंनी कंप्लीट केलेली आहे.
ये कामाची सरपंच सगळं बोलले जातं. दादा काय बोलायचं? माझं उठ बोलतो. कुठं आता सगळेजण बोला, मग मी शेवट बोलणार आता.
बोलायचं तुला काय?
डॉक्टर महादेवला बोल. सगळ्यांना
राजभाऊने जे आपल्या गावासाठी काम केलेलं आहे, पाण्याचं म्हणा किंवा रस्त्याचं, रोडचं, पालखी मार्ग, असं काम म्हणजे निधी एवढा तालुक्याला कोणी जाणार नाही ह्याच्या आधीचा. जिल्ह्यात निधी
निधी आणलेला आहे.
त्या हिशोबाने जिल्ह्यात नंबर 1ला राजभाऊ निधी आणलेला आहे आपल्या. काय तरी सगळ्यांना सहकार्य करून राजभाऊच्या मागं सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहावं ही आपली अपेक्षा आहे. सगळ्यांनी एकजुटीने उभं राहावं. पाण्याचा प्रश्न खूप बोललो होतो की मी उभा राहणार नाही म्हणलं भाऊ मंदिरात, की बाबा पाणी जर नाही आलं तर मी उभा राहणार नाही, मला मदत लागणार नाही.
यायला लागलं का नाही पाणी?
पाणी बोला बोलच्या कारकिर्दीतच पाणी आलेलं आहे आपल्याला. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2-2 मिनिटं सगळेजण बोला. मला पण माझ्याकडनं आणखी काय राहिलं सांगतो, मी पण देऊन टाकतो.
बार्शी तालुक्याचा बुलंद आवाज आणि बार्शी तालुक्याचा दमदार आमदार, पाणीदार आमदार राजभाऊ राऊत यांचं आगमन आपल्या शेंद्री या गावात झालेलं आहे. आपल्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना बहुमूल्य मतानं आपल्याला धाराशिव मतदारसंघातून आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यासाठी राजभाऊच्या पाठीशी आपण सर्व मतदारांनी राजभाऊची ताकद काय आहे हे 6 विधानसभा मतदारसंघातून आपल्या बार्शी मतदारसंघाला लीड भेटावा एवढीच. आपण जर बहुसंख्यानं आमदारांच्या पाठीशी राहिलं तर राजभाऊची ताकद वरच्या लेवलला सुद्धा वाढायला मदत होईल आणि भविष्यात आपल्याला बार्शी तालुक्याला राजभाऊच्या वतीने कॅबिनेट मंत्रिपद भेटेल एवढीच अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो.
सगळेजण उठा.
बोललो
नाही का? होय.
नाही, नाही, बोलवा.
कोणाला बोलायचं?
आज लोकसभेच्या प्रचारार्थ आमदार राजूभाऊ राऊत आपल्या गावात आलेले आहेत आणि आपल्याला एक आवडून एक गोष्ट, एक बातमी सांगू इच्छितो की बाबा आम्ही 2021 साली ग्रामपंचायत ज्यावेळेस निवडून आलो तेव्हा आम्ही सम्राट बॉडी आम्ही सर्वांनी मिळून ओमराजाकडे मोठ्या अपेक्षेने गेलो आम्ही, बाबा आपल्याला गावाने एकजुटीने आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपण खासदार निधी आणू शकतो.
आणखीन कोणाला बोलायचं बोला, म्हणजे मी बोलतो.
आम्ही 2021 साली ओमराजेकडे गेलो असता आम्हाला फक्त लेटरवरच आम्हाला दिलं 16 लाख रुपये निधी दिलं. पेपरबाजी झाली, प्रत्यक्षात ओमराजे खासदार यांचा निधी एक रुपयाही गावाला आलेला नाही. आमच्यातल्या गावातले फुलवेळ करून 7-8 हजार रुपये आमच्या गाडीला पैसे गेले तिथं. कमीत कमी आमच्या गाडीचे डिझेलचे पैसे जरी निघले असते तरी आम्हाला समाधान झालं असतं, परंतु खासदार निधी एक रुपयाही आलेला नाही आपल्या गावाला. पूर्ण निधी राजभाऊचा आहे. आता गाव तळाव आपण सगळे बघता आणि गावातील ग्रामपंचायत Shendri व राजूभाऊ राऊत ग्रुप ह्या दोन्ही ॲडला ग्रुपला दोन्ही राजभाऊ ॲड आहे आणि प्रत्येक आपण ग्रुप बातमी टाकली राजभाऊ स्वतः बघतात. एवढं सांगतो, माझे दोन शब्द संपले.
तुझं काय राहिलंय का? असं सांग. काय नाही ना आता. आज या ठिकाणी उपस्थित माझ्या शेंद्रीतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझ्यावर आलेले सर्व पदाधिकारी, आज सर्वच नावं घेत नाही, सर्व सन्माननीय जनता जनार्दन, सर्व शेतकरी बांधव, आज या ठिकाणी मित्रांनो आपल्या बार्शी तालुक्याच्या, येतं ना ऐकू शेवटपर्यंत, आपल्या बार्शी तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि खास करून संपूर्ण देशाची ही निवडणूक असताना आपलं आदरणीय नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जातोय. अर्चनाताई पाटील या आपल्या महायुतीच्या उमेदवार आहेत मित्रांनो. आणि ही निवडणूक एकतर देशाच्या बाबतीमध्ये आणि दुसरा मुद्दा तालुक्याच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाची. का महत्त्वाची आहे की आज या ठिकाणी देशाच्या सगळ्या सीमा सुरक्षित करणं, देशाची अर्थव्यवस्था, देशाच्या दळणवळणाची साधने, रस्ते असतील, पाण्याचे मुद्दे मोठे मोठे असतील, गोरगरिबांना अन्नधान्याचे विषय असतील, शेतकऱ्यांना योग्य मदत असेल, नवीन उद्योग उभा करणं असेल, दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून आपला जुनी लोक या ठिकाणी सत्ताधारी काम करत होती, परंतु आज स्वतःच्या पायावरती उभं राहून आज आपण निर्यात देश या ठिकाणी, माझ्या तरुण मित्रांना माहीत असेल सर्चवर जे युद्ध जरी झालं किंवा होणार असेल तर आपण दुसऱ्याकडे बघायचो, पण आज आपण एक्सपोर्ट करायला लागलो आपले शस्त्र. एवढं म्हणजे एक महाशक्ती म्हणून आपल्याकडं पाहत्यात, कारण हे मनानं होत नाही मित्रांनो, कुणीतरी त्याच्या मागं फार मोठं त्याग करत असतं, योगदान देत असतं. त्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी मला त्या पंतप्रधानाबद्दल मी भारतीय जनता पार्टीत काम करतोय म्हणून नाही, तर एक या देशाचा नागरिक म्हणून त्या व्यक्तीबद्दल मला फार मोठा गर्व आहे मित्रांनो. कारण तो माणूस कधीच शांत बसला नाही, कधी आजारी नाही, कधी सुट्टी नाही, कधी काहीच नाही. तुम्ही या ठिकाणी बघा, आणि एवढं दैवशक्ती त्यांच्या पाठीशी आहे हे आपण सगळेजण जाणतोय. आज एवढं सुद्धा राम मंदिराचा विषय असेल, 370चा विषय असेल किंवा अन्य सगळ्या सर्व स्तरावरती कुठलाही जे जे देशाचे मुद्दे होते ते त्यांनी अत्यंत प्रभावीपणे हाताळले. त्याच पद्धतीनं आज त्यांच्या मार्गदर्शनातून शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. मित्रांनो, मला आठवतं की याच आपल्या मारुतीच्या मंदिरमध्ये एकतर मी माजी आमदार होतो, उद्या काय होणार आहे माहीत नव्हतं, परंतु आज शनिवार आहे, मारुतीचा वार आहे आणि त्या ठिकाणी ये पुढे ये, त्या ठिकाणी त्या आण भारत इकडून आण. आज त्या ठिकाणी एक मला साक्षात्कार झाला. बघा कसं असतं योगायोग, भगवंताच्या देवळात गेल्यानंतर मी देवाच्या पुढं डोकं ठेवतो रोज, देवाला रोज तालुक्याच्या बाबतीमध्ये मागणी करतो. आताच माझ्या जेव्हा मित्रांनी सांगितलं की भाऊला कॅबिनेट, मी तुम्हाला खरं सांगतो, मला पहिल्यांदा तुम्हाला हिरवगार बागायत करू द्या, मला ती कॅबिनेट नको काही नाही, माझी कॅबिनेट पाहिजे. माझ्या शेतकरी बंगल्यात जायला पाहिजे राहायला, त्याच्या दारात बुलेट असावी, त्याच्या दारात फोर व्हीलर असावी, त्याचं एकदम उत्पन्न दांडगं राहावं, त्याच्या बंगल्याच्या कडेनं हिरवागार ऊस असावा, आंब्याची बाग असावी, द्राक्षाची बाग असावी, माळवं टाळवं काय असायचं असावं. एवढं जरी झालं तर मी कॅबिनेटचा कॅबिनेट झालो असं मी समजेन. मला खरंच मी कधी फडणवीस साहेबाला तोंडात नाही एकदा बोलणार साहेब, मला काय सारखं म्हणत असतात, राजभाऊ तुम्ही ही जबाबदारी, पण मी तालुका सोडणार नाही, सोडतच नाही, कारण फार मोठं काम करायचं मित्रांनो. मी मगा सांगितलं की शनिवारचा वार आज या मारुतीरायानं त्यावेळेस माझ्या डोक्यात घातला असेल प्रचारामध्ये. मला आपलं शेतकरी बांधव दोघं तिघं म्हणले काय झालं पाण्याचं, सगळेच खोटं बोलतात, अमुक करतात, त्या बरोबर आहे, कारण 1996ची योजना होती, सगळ्यांनी आले आणि बंडला मारून गेले. पण मला पण मी जिद्दी आहे, मला पण मला माहित होतं तुम्हाला आमदार करणार, तर आमदारकी पणाला लावणार हे मला पण माहीत होतं. आणि शेवटी आपण जर एक इच्छाशक्ती ठेवली, देवापुढं मागणी केली, देवा माझं हे कर, 100% त्यामध्ये सत्य होत असते. आणि त्यामुळं सरकार आलं आणि बार्शी तालुक्याचा काळ बदलला बांधवांनो. आज 700 कोटीला डायरेक्ट दोघच मंत्री होते, फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब. एका टोल नुसतं त्यांचं मंत्रिमंडळ व्हायचं होतं, तवर तर मी मंजुरी घेऊन रिकामा टेंडर काढले, कामं चालू, सगळीकडे पाईपलाईन सगळं एकदम खटाखट. परत सगळे बंधारे पण आपण केले. आणखीन काय बंधारे लागले मला सांगा, त्याची काय अडचण नाही. गावामध्ये रस्ते असतील, एकदम मी ग्रुपला जॉईन आहे, सगळं मी बघत असतोय गावामध्ये, तुमच्या ग्रुपला आहे, सगळ्या गावातल्या गावामध्ये काय चाललंय, कसं काम चाललंय सगळं बघत असतो. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाले, फार मोठा आनंद वाटतोय. आणखीनही काय आता पालखी मार्ग आपला किती दिवसाची मागणी होती ती पूर्ण केली. गावातले भुयारी गटरे असतील, पाईपलाईनचा विषय आहे, सगळं मित्रांनो 25-15 निधी दिलाय, दलित वस्तीत दिलाय, जनसुविधा दिलाय. तुम्ही मागितलंय मी काय नाही म्हणलं. आणि भविष्यात सुद्धा मी सुद्धा आता अण्णाला गाडीत येता येता म्हणलं, मला तर अण्णा लय वाटायला लागला, आता सगळीच म्हणते की लय विकास केला, मला पण खरं भरभरून यायला लागलं. जवळपास 2500 कोटीहून अधिक निधी आपण बार्शीला आणलेला आहे मित्रांनो. आणि हे काय शक्य झालं? नरेंद्र मोदी साहेब तिथं पंतप्रधान, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, दादा आहेत. आणि साहेबांनी त्यावेळेस आले आले शब्द दिला होता, आठवतंय का? माझ्यासारख्या कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता राजाभाऊ राऊत म्हणले मला बेरर चेक आहे, महाराष्ट्रात कुठंच असं बोलले नाही, फक्त बार्शीत बोलले. आणि मी खरं सांगतो, एवढा कॅबिनेट मंत्र्याच्या सुद्धा मतदारसंघात निधी नाही. तुम्ही थोडं हुडका सगळे बघा तुम्ही कुठं पैसे. आणि सगळ्यात खास करून महातू तुला मी आवर्जून सांगतो, तुझी तळमळ असती, माझी पण तळमळ तू बघितली. मी शेतकऱ्याचा विषय असला की मी कधी गप बसत नाही, तुला सांगतो. माझं काय अंगात मुंग्या शिरत्यात माझी मला पण माहित नाही, कारण कुठला पण विषय येऊ दे, पाण्याचा राहू दे, कुठला पण राहू दे. आज या ठिकाणी एक घ्या, आज या ठिकाणी तुम्ही सांगा मित्रांनो, माझ्याकडे यादी 2019 पासून दुष्काळ, फळबागांचं अनुदान, पीक विमा, अतिवृष्टी आणि सततचा पाऊस, ज्या पद्धतीनं नाना निंबाळकरांनी रोजगार हमीचा कायदा लागू झाला, आठ जण हुतात्मे झाले आपले वैराचे, रोजगार हमीचा कायदा त्यावेळेस लागू झाला आणि तो देशाने स्वीकारला. तसा पहिलं 65 मिलीचा पाऊस पडला तरच नुकसान मिळत, परंतु सततचा पावसाचा शब्द हा बार्शीतनं सुरू झाला आणि पत्र दिलं आपल्या बार्शीला तर 100 कोटी मिळाले, 12,000 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्या एका पत्रावर मिळाले. आणि सततचा पाऊस म्हणून या ठिकाणी आपल्याला अनुदान नुकसानीचं मिळालं आणि 422 कोटी जवळपास आपल्या बार्शीमध्ये 422 कोटी रुपयाचा निधी आपण आज शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निधी, तुम्ही सगळेजण बघा, सगळ्यात जास्त निधी बार्शीला.
आणि अशा रीतीनं नुकसान झालं तरी पाठीशी सरकार आहे, कामं करण्याच्या बाबतीमध्ये सरकार आहे. आता थोडं एक मुद्दा आहे सगळ्यांच्या मनामध्ये, मराठा आरक्षणचा, बरोबर आहे? बरोबर आहे मित्रांनो. आता माझ्याबरोबर एक खुली चर्चा करा. मी पण मराठा महासंघाचा अध्यक्ष होतो. फोटो बघितले असते, 16व्या वर्षी शाखा उद्घाटन केलेले बघितलं आलंय का? पण मी काय खोटं बोलत नाही, पुरावे देतो मी. आणि 81 साली पहिली शिवजयंती राऊतचाळीवरती झाली, 72ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. त्यावेळेस तर कुठं शिवजयंती बार्शीत नसायची. मराठा महासंघाचा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी वयाच्या 16व्या वर्षी मराठा महासंघाच्या शाखा सगळ्या काढल्या, बार्शीत काढल्या, मंगळवेढ्याला आम्ही जायचो, सोलापूरला जायचो, सगळीकडे काम करायचो. आरक्षणाच्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही भांडत होतो. सगळ्या मोर्चाला मी अण्णासाहेब पाटील त्यावेळेस होते, 82 साली वारले, त्याच्यानंतर शशिकांत पवार अध्यक्ष झाले. सगळ्या चळवळीत मी सातत्यानं होतो. ज्यावेळेस मित्रांनो एक विचार करा, अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं की आरक्षण जर नाही मिळालं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन. अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. काय काय त्यातनं निष्पन्न झालं मला सांगा? कुणी त्यांचं बाजू घेतली का? परंतु आज जरांगे पाटलाबद्दल सुद्धा मला अभिमान वाटते, त्यांचा सुद्धा फोटो तुम्हाला वाटत असेल राजभाऊ काय प्रयत्न करत नव्हता, आणि 17 आमदार होते याच्यावर, मी सुद्धा जाऊन भेटलो त्यांना. आणि कुणी पाठवलं तुम्हाला? फडणवीस साहेबांनी पाठवलं तर राहू राजभाऊ जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करा, काय जर असेल तर आपण बैठकीत मधनं सगळे मार्ग काढू. आणि असं नाही की मी कधी गपची बसलो नाही, त्यांचे सुद्धा फोटो तुम्ही बघा. मी उगा प्रसिद्धीच्या झोतातलाही नसतो, कारण आता तुम्ही फोनचं तर नवीनच ते ऐकलं, मला आश्चर्यच वाटलं. आता तू सांगितलं मला 3 रुपये एवढे फिरवलं आणि सगळ्या गावातल्या पोरांना तसं नादी लावले, ते नुसतं नादी लावायचं. आणि त्या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न केले, जरांगे पाटील सुद्धा उपोषणाला बसले. मला सगळ्यांनी सदसद्विवेक बुद्धीला समोरून काही एकच सांगायचं की 40 वर्ष झालं तुम्ही पण राजकारण बघताय सगळीजण साहेब, सगळी पोरं, कधीतरी आपल्याला सरकारनं दाखले हुडकून दिले का मला सांगा? आज कुणबी हे प्रमाणपत्र केंद्र शासनाच्या निगडीत आहे, त्याच्यामध्ये मराठा समाज कुणबीमध्ये आहे बहुसंख्येनं, हे कोणाला माहित होतं का? की शिंदे साहेबांनी, फडणवीसांनी, अजितदादांनी हुडकून काढलं. आणि तुम्हाला मी जबाबदारी सांगतो, ह्या सरकारनं ती हुडकून काढल्यानंतर सगळ्या कलेक्टरला आदेश दिले, सगळी दप्तर तपासले, आपल्या इथं सुद्धा 18,000 दाखले निघाले, सगळीकडे दाखले मिळायला लागलेत. आता कोण राहील म्हणून त्याला 10% आरक्षण आणखीन दिलंय. सगळे सोयरेचा विषय. आता शेवटी आपण विरोधक काय म्हणतात, ही घटना बदलणार आहेत मोदी साहेब, बरोबर आहे? आणि एका बाजूला म्हणतात त्या सगळे सोयरेचा एका मिनिटात निर्णय घ्या.
देश कशाच्या जीवावर चालतो? घटनेच्या जीवावर चालतो, कशाच्या जीवावर? आणि मग 6 लाख हरकती आल्यावर त्याच्यावर काही हिअरिंग वगैरे होणार आहे का नाही? होणार आहे का नाही? का डायरेक्ट निर्णय घेतला की कोर्टात स्टे मिळवून घ्यायचा का? थोडं काहीतरी सबुरीनं घ्या. काय होतंय, मराठा समाजातली तरुण पिढी जरा अशी भडक आहे. थोडं काय झालं की लगेच, कारण ती छत्रपती शिवरायांचं ती मावळ्यांनी म्हणलं की सळसळ सळसळ, ती मला पण कळतंय ना, मी पण तरकटीपणा केलाय ना. परंतु काही गोष्टीमध्ये थोडं महाराज कधी आक्रमक व्हायचे, कधी शांत राहायचे, कधी डोक्यानं विचार करून काही निर्णय घ्यायचे. तशा पद्धतीनं तुम्ही पण गनिमी कावा म्हणून महाराज प्रसिद्ध आहेत. त्या पद्धतीनं सगळ्यांनी या ठिकाणी अत्यंत शांततेनं, संयमानं आणि सगळ्यात महत्वाची भूमिका आपण थोरला भाऊ म्हणून. आज आपल्या महाराजांनी मला सांगा, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं का नाही? आज उदाहरणार्थ एक उदाहरण देतो, ज्या ज्या ठिकाणी राजघराण्याशी, शिवाजी महाराजांच्या घराण्याशी निगडीत विषय येतो, आता उदाहरणार्थ महाराजांचे नातेवाईक निंबाळकर, वैरागचे निंबाळकर घ्या, पानगावचे देशमुख घ्या, तिथं रामोशी समाजाचं वास्तव्य जास्त आहे, आहे का नाही? मग आता ह्यांना सुद्धा म्हणजे रामोशी समाज बांधवांना सांभाळलं, सगळ्या कोळी समाजाला सांभाळून घ्यायची महाराज. दलित समाजामध्ये प्रभाव होता महाराजांचा, आगरी असेल सगळी होते का नव्हते? मग आपली भूमिका थोरल्या भावाची मित्रांनो, आपण सगळ्याला सांभाळून घ्यायची, आपली संख्या जास्त आहे आणि आपणच जर हे करायला लागलो तर मग महाराजांनी आपल्या काय शिकवलं आपल्याला?
सगळे समान.
बरं, न्याय हक्कासाठी मराठ्यांनी जरूर भांडायचं, काय ओबीसीचं असेल ते भांडत्यान, दलित भांडत्यान, मुस्लिम भांडत्यान, ज्याची त्याला भांडू द्या ना. शेवटी ही लोकशाहीच्या चौकटीत बसणारा देश आहे आणि ह्याच्यामुळं आपण कुठेही असं ह्याच्यामध्ये राजकारण न येऊन देता. काय झालं ह्याच्यामध्ये, नदीतनं तीर मारायला लागले रे, जे काम करते ना त्याला सुद्धा वाईट वाटायला लागले की आहे ना मी एवढं रात्रंदिवस काम करतोय ना, असं जर कुठं तर जातीवादावरती निवडणुका चालल्या तर तो अडचणीचा विषय होईल. जरूर मी तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने आपापल्या हक्कासाठी भांडायचं, सगळे हक्क मिळवून देण्याकरता आमच्यासारखे कार्यकर्ते उपलब्ध आहेत. परंतु कुणालाही लागल किंवा काही चुकीचं होईल असं पण घडणं चुकीचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून दाखले पण मिळायला लागलेले आहेत आपल्या ऑफिसवरती. आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये मी मगा सांगितलं, मी मराठा महासंघाच्या चळवळीत काम करतो. तुम्ही ऑफिसवर SBSCचे दाखले किती दिले गेले वेळेस संत तुकाराम हॉलमध्ये 18,000 दाखले दिले. आता सुद्धा जाऊन बघा, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दलित समाज आहे, दाखले दिले जातात, बँकेची प्रकरणं केली जातात, राशन कार्ड काढलं जातं. काय आपल्या ऑफिसमध्ये 10 पोर आहेत कॉम्प्युटरवर, कुठलं काम केलं जात नाही सांगा.
प्रत्येक गोष्टीची मदत त्या ठिकाणी होती, विकास होतो, सगळ्या स्तरावरती आपण काम करतो. आज बँकांच्या बाबतीमध्ये DCC bank सगळी ह्यांनी बुडवली ती. तुम्ही कोणी कर्ज मागा, 0 मिनिटात कर्ज मिळतं 2-4 दिवसामध्ये, कोणाच्या चिठ्ठी चपाटीची सुद्धा गरज नाही. 1900 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटा लागले, 1900 कोटी रुपये जिल्ह्यात होतं का पहिलं कधी? 400 कोटीच्या 500 कोटीच्या तीच गायब करायचे पैसे सगळे, 200 कोटी आणि 300 कोटी. आता सगळे शेतकऱ्याला पैसे मिळतात. मग माहिती घे किती पैसे वाटले तुला, लय असतंच भाऊ, असं लाईटीचं असंही झालं.
आपल्या 7 लाईट आहे, 7 लाईट आहे चांगला
परंतु हा नाही नाही, आता सौर ऊर्जेचं तुम्ही करा ना सगळं, आपल्या सौर ऊर्जेचे प्रकरण दाखल करा, तुम्हाला मागल त्याला धाड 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 सगळे उलट सब तुम्ही जेवढे पण मागचाल सगळ्या अख्ख्या बार्शीत सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक करायचे मला.
चालू आहे की आले 25 आले, 25 आले
एवढी निवडणूक झाली की मी मेळावाच घेणार आहे त्याचा, सगळ्यांना लाईट आता दिवसभर लाईट मिळणार आहे, रात्री चुकाट्याची जायची गरज नाही, काही नाही. तो सुद्धा विषय आपण या ठिकाणी करणार आहोत. 9 सबस्टेशन आपण क्षमता वाढवतोय, 4 नवीन करतोय, 600 ट्रान्सफॉर्मरची मागणी केली, 52 कोटी रुपये त्याला निधी सुद्धा यायला लागलाय. कुठल्या स्तरावरती आज एवढं मोठं उपसा सिंचन आहे बार्शी शहराच्या, आता बघा जाताना पाईप पडली मध्येच मंजुरी घेत, एक एक वर्षात पाणी बार्शीत जातं, सगळ्या गावागावाला जलजीवन मिशन.
आली खांडे
कुठलं कामाच्या बाबतीत काय अडचण नाही, फक्त समज गैरसमज, ग्रामपंचायतीचा वाद, सोसायटीचा वाद, असलं काय करू नका बाबा, तुमच्या पाया पडतो. काय असेल ते आपल्या घरात 4 भावाचं सुद्धा नीटनीटकं नसते आता, कुणाचंही नाही. ही तर मोठी मोठी गाव आहेत, ह्याच्यामध्ये एकाच डोक्यानं सगळं होईल असं काय होणार नाही. कुणी मीच म्हणन, मी जरी म्हणलं तर राजभाऊ राऊत मी म्हणन ती पूर्व दिशा नाही होणार, मला पण असा अधिकार नाही, तसं कोणाला पण गावामध्ये अधिकार असणार नाही. सगळ्यांनी मिळून मिसळून काम करा. सोसायटीचे चेअरमन आहेत, सदस्य आहेत सगळेजण, ग्रामपंचायतीचे सरपंच, सगळे सदस्य आहेत, सगळे मला मान्य आहे की सगळ्यांचा ह्याचा टप्पा वेगळा आहे, त्याचा टप्पा वेगळा असतो, त्याचा टप्पा वेगळा असतो, सगळीच. परंतु ज्यावेळेस आपल्या देशाची निवडणूक आहे आणि बार्शीचं भवितव्य घडविणारी निवडणूक आहे, ह्याच्या मात्र बारकाईनं बघा. आता पाण्याचा विषय मिटवत आणलाय मी, जवळपास 1 ते 1.5 वर्षाच्या आत सगळ्यांच्या रानात एकच वर्षाच्या आत पाणीच पाणी होईल. दुसरा मुद्दा, MIDC मध्ये कारखाने सुरू झालेले आहेत बार्शीला, तुम्ही जाऊन बघा. वैरागला आपण संतनाथ कारखाना चालू करतोय, त्या ठिकाणी MIDC 150 एकरमध्ये होते. तुमच्या इथं उकळाई शेंद्रीच्या मध्ये करायची का? करायची का? मला MIDC सुद्धा देणार आहे लवकर, चांगली आनंदाची बातमी लवकर देणार आहे. साठवण तलावाचे विषय ती तरी सुद्धा भरायचं काम करणार. तुम्ही काळजीच करू नका कामाची, फक्त मला एवढं करा कुणी रुसत जाऊ नका.
हो, होय भाऊ.
माझी
आमच्या साठवण तलावाचा दिलेला आहे.
देतो तुम्हाला मंजूर करून,
दिला ह्याला.
तुम्हाला ताबडतोब देतो. फक्त माझी हात जोडून विनंती आहे, तुम्हाला काय वाटलं आता इतकी गर्दी आहे, एवढा कामाचा लोड आहे, तरी सुद्धा मी आता सुद्धा पहाटे 5ला उठतोय, 1ला झोपतो, 12:30, आणि काम करत असताना सुद्धा रोज 5:30ला उठत असतो, 11:30 वाजेपर्यंत झोप, 6 तास फक्त झोपतो, दुपारी झोपत सुद्धा नाही. तुम्हाला सगळ्याला माहिती, काही काम राहू द्या तुमचं, सेपरेट अँटी चेंबर आहे इथं, तुला पण मी बोलून भेटलोय तरी रुसतो,
नाही नाही, तुमच्यावर तर रुसणारच नाही मी आयुष्यात कधीच नाही.
मग पुन्हा रुसतो. मला तू कधी कधी मग फोन केला, हा भाऊ लाईटीचं झालं नीट, तुला कधी काय दिलं नाही, हळू कधी तर रुसतो, मधने कुठे
तेव्हा बोलतो तुम्हाला. होय, आम्ही रोज फोन करतो होय, आम्ही फोन केला तुम्हाला.
हळू अरे मी आहे की, अरे बाबा ये माझ्याकडे, मी तुमचाच आहे, तुम्हीच मला घडवलंय, तुम्हीच मला आमदार केलंय, आणि बोला ना मला, मी तुमचाच आहे ना, बोला की तुम्ही, भाऊ असं असं आहे, तसं तसं आहे साहेब. साहेब सुद्धा कधी कधी रुसतात.
मी रुसलोय का गावा?
हा, तुझ्यावरच सगळी रुसायला लागली.
मी रुसलोय का? माझ्या रुसले का नाही? असं दाखवा की माझ्याकडून काय चुकलंय ती तरी सांगायला पाहिजे का नाही मला?
काय होतंय, एक मिनिट ऐकून घ्या मित्रांनो, एक एक मिनिट बस. तुम्हाला मी आणखीन हात जोडून सांगतो. आता उदाहरणार्थ माझं पळतंय, काय होतंय, जी पळतंय ना ते आता मी म्हणलं ना, मी पळायला लागलो की एखादं काम चुकून माझ्याकडनं राहते. आता सरपंच केला तुम्ही त्याला गावात काहीतरी हवा, शेवटी कसं आहे, मी तुम्हाला इमानदारीने सांगतो, उघड बोलतो. आता कोणी सरपंच झालं, कोणी पदाधिकारी आहे, 4 प्रमुख काम करणार आहेत काका, कोणीतरी एखाद्या 10 लाखाच्या कामाची अपेक्षा करणार आहे का नाही? ठीक आहे, त्यांनी पण पळायला असते रात्रंदिवस, त्याचं रानात धनुर आहे तर टोकर आहेत का सगळ्याला माहित आहे. पुढारपण करायचं काय सोपं नाही. आता माझ्या रानातला कडबा आणि उचलायचा काय सोपं नाही. त्यामुळे एखादं काम कुठलं तर कॉन्ट्रॅक्ट करतंय, कॉन्ट्रॅक्टचं काम करतंय, 10-5 हजार रुपये, 5-50 हजार रुपये मिळतात, त्याच्याबद्दल नाराज होऊ नका. आज या ठिकाणी बारकाने विचार करा, ही जरी पोरं कोणी काम करत असली तरी पळतात, पण कुणाचं राशन कार्ड काढायला तहसीलला नेत्यात, पंचायत समितीला, त्यात वाईट वाटण्याचं कारण नाही. आज तुमचं जी तालुक्याचं व्यवस्थित व्हायला लागलंय, उदाहरणार्थ घ्या आता, उदाहरण जर पाणीत नसेल महादू तर मला सांग जमिनीची किंमत किती आहे इथं इकरी किती आहे?
शिल्लक 7-8 लाख,
10 लाखाच्या
आता तुमचं जर सगळा ऊसच झाला किती होईल?
15 लाख, 15-20 लाख रुपये.
15-20 लाख
प्रत्येक घराचं दुप्पट उत्पन्न झालं का नाही?
बरोबर पाणी आपलं पाणी आहे का तिथं 15-20 लाख रुपये जमीन चालू इकडे गावाकडे कमी रेट आहे.
वाढल्या का किमती?
पाणी त्या भागात पाणी ना.
ज्या ठिकाणी पाणी होईल तिथं दुप्पट किंमत होणार आहे का नाही? मग सगळ्याचा फायदा झाला का नाही? कुणाला असं मिळणार आहे, कुणाला असं मिळणार आहे, कुठं ना कुठं आहे ना. आता अनुदानाचे सगळे पैसे पटापटा पटापटा पट देतात ना. कुठला मला कुठला विषय सांगा. आणि ज्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, ज्याला बी बियाणं घ्यायचंय, ज्याला कुठलाही मुद्राचं योजनेचं लोन आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, मागासवर्गीय महामंडळ आहे, विश्वकर्मा योजना आहे, तुम्ही सांगा ना, तिथं जावा ऑफिसवर.
ऑफिसर महिला बचत गट आहेत, महिला बचत गटाला तर आता आपण ही पण घेत नाही, जामीन सुद्धा नाही. 22 कोटी रुपयाचं कर्ज.